पुण्यातील महालक्ष्मी मंदिराकडून यंदा देखील भाविकांसाठी आरोग्य शिबिर देखील आहे, त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 22 तारखेपासून या आरोग्य शिबिराला जी आहे सुरुवात झालेली आहे. 2 तारखेपर्यंत दसऱ्यापर्यंत हे आरोग्य शिबिर जे आहे दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी खुले असणार आहे. त्यांच्या काही आरोग्याच्या समस्या असतील, आरोग्याचे काही प्रश्न असतील, ते देखील तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन देखील केलं जाणार आहे. सकाळी सिल्वर ब्रंच जे धायरीचं हॉस्पिटल आहे आणि सायंकाळी संजीवन हॉस्पिटल यांच्याकडून जी आहे ही महालक्ष्मी मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना देखील आहे आरोग्याची सेवा दिली जाणार आहे. यावेळेस स्त्रीरोग तज्ज्ञ, दंतरोग, अस्थिरोग, शल्यचिकित्सक, नेत्रचिकित्सक, त्वचा, त्याचबरोबर जनरल मेडिसिन यांच्या देखील सर्वांचं या डॉक्टरांचं देखील या येणाऱ्या भाविकांना किंवा त्यांच्या काही समस्या असेल त्यांना ते मार्गदर्शन होणार आहे. Saujanya hospital, silver brunch hospital यांच्याकडून ही सेवा महालक्ष्मी मंदिराच्या वतीने देण्यात येणार आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रियंका मासाळ. आम्ही संजीवन हॉस्पिटलची टीम आहोत. आम्ही इकडे नवरात्रीमध्ये 10 दिवस सेवा करण्याच्या हेतूने इथे कॅम्प आयोजित केला आहे. यामध्ये स्त्रीरोग, अस्थिरोग, दंतरोग, तसेच जनरल मेडिसिन, नेत्ररोग, तसेच त्वचारोग अशा सर्व प्रकारच्या OPDमध्ये आम्ही रुग्णांची सेवा म्हणजे तसेच इथे नवरात्रीच्या हिशोबाने देवीचे दर्शन आणि त्याबरोबर रुग्णांची सेवा. कोणाला काही त्रास झाला तर कालचाच एक विषय असा की एक मुलगी गर्दीमुळे चक्कर येऊन पडली होती, तर तिला इथे जवळपास कुठे तातडीची सेवा न मिळाल्यामुळे ती चक्कर आली होती आणि सगळेजण घाबरले होते. पण इथे जवळच आमचा कॅम्प सुरू असल्यामुळे आम्ही तिला तातडीनेच ती उपचार करून शुद्धीवर आणलं. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही लोकांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं याचा आम्ही आनंद मानतो आणि व्यवस्थित आम्ही इथे सेवा देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे आजपर्यंत बऱ्याच लोकांनी येऊन इथे कॅम्पमध्ये येऊन त्या सेवेचा फायदा घेतला आहे आणि इथून पुढे ते घेत राहतील अशी आमची अपेक्षा आहे.
हे कुपन घेऊन जे येतील ना भाविक लोक, त्यांच्यासाठी ECGवरती 100% 100%मध्ये होणार आहे तो 100 रुपीजमध्ये आणि एक्सरे जर आपण केला तर तो 200 रुपीजमध्ये होणार आहे. आणि आपल्याकडे ग्लुकोमीटरवरती शुगर फ्री चेक करण्यात येत आहे. तर म्हणणं एवढंच आहे की सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
जे जे काही लॅब्स इथे प्रिस्क्राईब केले जातील ते जर संजीवन हॉस्पिटलमध्ये आले तर सर्व लॅबवर त्यांना 20% डिस्काउंट भेटले जाईल.